भावांनो बहिणीनो, माझी स्वतःची अशी प्रामाणिक इच्छा आहे का ज्याप्रमाणे सरकारी नोकरीला असणाऱ्या, राजकारणात असणाऱ्या आमदार खासदारांना यांना पेन्शन भेटती, त्याप्रमाणे जर शेतकऱ्यांना वयाच्या 60 वर्षानंतर पेन्शन लागू केली तर काय फरक पडणार आहे? कुणाच्या बापाच्या खोतीत तोटा येणार आहे? विचार करा तुम्ही. अहो, शेतकरी हा तुमचं पोट भरितो, पण त्याला त्याच्या मालाच्या भाव ठरवण्याचा अधिकार त्याला येत नाही. तुम्हाला 1.5 लाख रुपये पगार राहतो, तरीही तुमच्या घरावर लिहिलेलं असतं येथे पिकोफॉल करून मिळेल. आणि शेतकऱ्याची बायको 200 रुपये रोजानी जरी कामाला गेली तरी ती 6 ते 8 माणसाचं कुटुंब सांभाळू शकते. आणि तुमची बायको म्हणती आज दुधात फार पाणी आहे. अरे तुम्हाला दुधातलं पाणी दिसतं, पण तुझा नवरा दारूत पाणी टाकून पितो ते तुला दिसत नाही. राम राम शेतकरी भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, आज तारीख आहे 17 डिसेंबर, 17 डिसेंबर 2023 आणि आपल्याकडे सध्या वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलनं चालू आहेत. मराठा समाजाचं त्यांच्या हक्काच्या मराठा आरक्षणासाठी आंदोलन चालू आहे. त्याच्यानंतर पेन्शन, जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी कर्मचाऱ्यांचं आंदोलन चालू आहे. बरोबर आहे की नाही? याच्यात सगळ्यात मागं कोणी राहिलं असेल तर फक्त शेतकरी. कारण सांगा तुम्ही तुम्हाला. आता मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन चालू आहे, गरीब मराठ्यांच्या पोरांना आरक्षण मिळावा म्हणून हक्काचं, ध्यानात ठेवा बरं का, हा शब्द लय महत्वाचा आहे, हक्काचं आरक्षण आहे. कारण मराठा म्हणजे कुणबी आहे आणि कुणबी म्हणजे मराठा आहे. कारण तुम्हाला एक सांगतो मी, हातात नांगर घेतला का तो कुणबी आहे आणि राष्ट्रासाठी लढण्यासाठी हातात तलवार घेतली का तो मराठा आहे. बरोबर आहे की नाही? ज्यावेळेस आता याच्यात फोडून सांगतो मी तुम्हाला अजून एखादी गोष्ट. आपले पोलीस भाऊ आहेत, ज्यावेळेस ते एखाद्या शेतकऱ्याचं पोरग म्हणून शेतात काम करतात का त्यावेळेस ते शेतकरी आहेत. पण ज्यावेळेस त्यांच्या अंगावरती ड्रेस येतो त्यावेळेस ते भाऊ आपले पोलीस होते, अन्यायाविरुद्ध लढणारे. बरोबर आहे की नाही? तसंच हातात नांगर घेतला म्हणजे कुणबी आणि हातात तलवार घेतली म्हणजे मराठा. सरळ सोपं गणित आहे. आता बरेच जण म्हणतात का मराठा काय काय, आता जाऊन द्या, ते बोलण्यात मजाच नाही, कोण काय बोललं याच्यापेक्षा आता इथून पुढं काय करायचं हे महत्त्वाचा विषय. आणि मराठ्यांना दिलेला शब्द किती जणांनी पाळला, किती जणांनी मोडला, ते लांब लांबपर्यंतचे विषय आहेत. त्या विषयावर आपण जास्त बोलायला बी नको. पण भावांनो बहिणींनो, एक विषय इतका महत्त्वाचा आहे की आता जुनी पेन्शन योजनेसाठी आपले सरकारी कर्मचारी भाऊ हे आंदोलन करू राहिले. मी माझ्या यूट्यूब चॅनलमार्फत त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देतो, ध्यानात घ्या बरं का, माझा त्यांच्या आंदोलनाला पूर्ण पाठिंबा आहे. पण जर त्यांचा आम्ही शेतकऱ्यांनी केलेल्या संपाला, शेतकऱ्यांनी केलेल्या आंदोलनाला जर पाठिंबा असेल तर, खरं आहे का खोटं आहे? हे गोष्ट म्हणजे अशी आहे, तुम्ही जर आमच्या लग्नात बिगर आहेर करता जेवले तर आम्ही पण तुमच्या लग्नात बिगर आहेर करताच जेवणार. खरं आहे का खोटं आहे भावांनो? मला काय म्हणायचं आहे माहिती आहे का, आता ह्या कर्मचाऱ्यांनी आंदोलन चालू केलं जुनी पेन्शन योजना भेटावं म्हणून. त्यांनी याच्याबरोबर अशी एक योजना पण ठेवली, का ठेवली नाही? कारण आता हे आंदोलन करणारे जे कर्मचारी आहेत हे सगळे शेतकऱ्याचेच पोरं आहेत का नाही? आहेत ना? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगत राहा. मी जे प्रश्न विचारीन का त्याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये द्यायचा. आता हे जे आंदोलन करणारे कर्मचारी आहेत हे शेतकऱ्याचेच पोरं आहेत का नाही? मग त्यांनी त्यांच्या आंदोलनाबरोबर अशी एक योजना का राबवली नाही की आम्हाला जुनी पेन्शन योजना लागू करा आणि शेतकऱ्यांना पण नवीन पेन्शन योजना लागू करा? खरं आहे खोटं आहे भावांनो? शेतकऱ्यांना पण पेन्शन योजना भेटली पाहिजे. असं आहे. आता आपले पोलीस भाऊ राष्ट्राचं काम करतात, आपले जवान देशाचं काम करतात, सरकारी नोकरीत असणारे कर्मचारी हे राष्ट्राचं काम करतात, देशाचं काम करतात, बरोबर आहे की नाही? पण यांच्या सगळ्यांचं पोट चालवणारा जर कोणी असन तर तो शेतकरी.
मग तुमचं पोट भरणारा शेतकरी आहे, मग शेतकऱ्याचं पोट भरणारं कोण? मालकाचा कोणी मालक नसतो, बरोबर आहे की नाही? पण आम्ही ज्या वेळेस तुमच्याकडे येतो, तुम्ही भाजीपाला घेण्यासाठी आमच्याकडे येता, अन्नधान्य घेण्यासाठी आमच्याकडे येता, त्यावेळेस आमच्या भाजीपाल्याचा भाव ठरवण्याचा अधिकार आमच्याकडे नाही, आमच्या अन्नधान्याचा भाव ठरवण्याचा अधिकार आमच्याकडे नाही. पण सोपं गणित घ्या एक, जर मी तुमच्याकडे आलो का साहेब मला एक उतारा काढून द्या, तुमचं फिक्स ठरलेलं असतं 50 रुपये, उदाहरणार्थ घ्या बरं का, 50 रुपये द्यायचे, उतारा काढून घ्यायचं, बरोबर आहे की नाही? हा शर्ट घ्यायला मी एखाद्या दुकानात गेलो, त्याला म्हणलं भाऊ शर्ट 350 रुपये, कमी होणार नाही. तसं शेतकऱ्याकडे जर तुम्ही मेथीची भाजी घ्यायला आले जुडी, तुम्ही काय म्हणता? आम्ही जर म्हणलो 10 रुपयाला एक आहे, तुम्ही भाव करता का नाही? 10 एक आहे ना, मग 15 2 दे ना. म्हणजे भाव कुणाच्या मालाचा होतो? शेतकऱ्याच्या. का? तर त्याला त्याच्या मालाचा भाव ठरवण्याचा अधिकार नाहीये. खरं आहे का खोटं आहे? तुमच्या माहिती करता सांगतो, एक काही दिवसापूर्वी, काही वर्षापूर्वी, म्हणजे माझ्या जन्माच्या अगोदरपासून धरा, आता मला 43-44 वय आहे माझं, माझ्या जन्माच्या अगोदरपासूनचा विषय धरा, त्यावेळेस बापाला काय वाटायचं माहिती आहे का? एक शेतकरी असला ना, त्याला जर दोन पोरं असली, त्याला काय वाटायचं माहिती आहे का? का एका पोराला नोकरीला लावायचं आणि एका पोरानं शेती करायची. किती सिंपल होतं का? तर दोघं जर एका ठिकाणी राहिले तर भांड्याला भांडं लागन, घरात भांडणं होते, आहे की नाही? म्हणून तो शेतकरी काय करायचा, तर एका पोराला नोकरीला लावायचा आणि एका पोराला शेती पाहायला ठेवायचा. पण शेती पाहणाऱ्यांना कधीच ती शेती स्वतःच्या नावावर करून नाही घेतली, कारण ती भावाच्या वाटणीची होती. त्याच्या शिक्षणाचा खर्च बापाच्या नंतर त्याच भावाना केला जो शेती करायचा.
केला का नाही केला? तो लहान असू, मोठा असू, कोणता असू, पण नोकरीला लागलेला भाऊ याला माज महिना यायचा. मग तो काय करायचा? पगार बी दाबून धरायचा आणि इकडं आल्यानंतर शेतीतलं उत्पन्न बी घेऊन जायचं आणि शेती पण वाट्यावर नावावर करून घ्यायची. अशी अवस्था असताना तो शेतकरी मुलगा कसा जगन? शिवाय त्याला परत पेन्शन शेतकऱ्याला नाही. काय दिवस येते भावानो बहिणीनो, माझी स्वतःची अशी प्रामाणिक इच्छा आहे का ज्याप्रमाणे सरकारी नोकरीला असणाऱ्या, राजकारणात असणाऱ्या आमदार खासदारांना यांना पेन्शन भेटती, त्याप्रमाणे जर शेतकऱ्यांना वयाच्या 60 वर्षानंतर पेन्शन लागू केली तर काय फरक पडणार आहे? कुणाच्या बापाच्या खोतीत तोटा येणार आहे? विचार करा तुम्ही. अहो, शेतकरी हा तुमचं पोट भरितो, पण त्याला त्याच्या मालाच्या भाव ठरवण्याचा अधिकार त्याला येत नाही. तुम्हाला 1.5 लाख रुपये पगार राहतो, तरीही तुमच्या घरावर लिहिलेलं असतं येथे पिकोफॉल करून मिळेल. आणि शेतकऱ्याची बायको 200 रुपये रोजानी जरी कामाला गेली तरी ती 6 ते 8 माणसाचं कुटुंब सांभाळू शकती. आणि तुमची बायको म्हणती आज दुधात फार पाणी आहे. अरे तुम्हाला दुधातलं पाणी दिसतं, पण तुझा नवरा दारूत पाणी टाकून पितो ते तुला दिसत नाही. याच्याकरता तुला जुनी पेन्शन योजना लागती का? आम्हाला आमच्या मालाचा भाव ठरवण्याचा अधिकार नाहीये म्हणून आम्हाला पेन्शन योजना चालू करा शेतकऱ्यांसाठी. भावांनो बहिणींनो, तुमचं याच्याबद्दल काय मत आहे हे व्हिडिओला कमेंट करून सांगा. फक्त म्हणायचं राहतं शेतकरी जगला तर देश जगन, पण इथं सध्या सिस्टीम आपल्या सगळ्या शेतकऱ्याच्या विरोधात चालू आहे. आडमाप तूर आयात केली, माझ्याकडं फोटो आहे त्याचा. आडमाप तूर आयात केली, कांद्याला निर्यात बंदी केली, दुधाचे चांगले चाललेले भाव पाडले. का माहिती आहे का दुधाचे भाव का पडतात? भाऊ बहिणी हो, विचार करा तुम्ही. शेतकऱ्याच्या दुधाचा दूध व्यवसाय हा शेतकऱ्याचाच आहे, कोणताही नोकरीवाल्याचा दूध व्यवसाय नाही. आणि असला तरी त्याला काही घंट्या फरक पडत नाही. शेतकऱ्याचाच दूध व्यवसाय आणि दुधाचे भाव का पडतात याचं एकदम सोपं उदाहरण सांगतो आणि सोपं गणित सांगतो तुम्हाला.
आंतरराष्ट्रीय बाजारात लय लांब राहिलं, जाऊन द्या, समजा आंतरराष्ट्रीय बाजार लय लांब राहिला, आपल्या आपल्या भारतात घ्या, आपल्या आपल्या महाराष्ट्रात घ्या. ज्या वेळेस आणि असं आहे बरं का, उत्पन्न, मागणी, पुरवठा आणि किंमत हा अर्थशास्त्राचा नियम आहे. मागणी जास्त झाली, पुरवठा कमी पडला का किंमत वाढती, आहे का नाही? तसं मग आता सध्या दुधाची मागणी तर तेवढीच आहे, पुरवठा तेवढाच आहे, किंमत का पडली? तर त्याचं सोपं गणित सांगतो मी तुम्हाला. मी आपल्याकडं दुधाच्या ज्या कंपन्या आहेत, दुधावरती प्रक्रिया करून वेगवेगळे प्रोडक्ट तयार करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत, त्या कोणाच्या आहेत याचा हिशोब काढा. ज्या दुधाच्या कंपन्या आहेत पावडर तयार करणाऱ्या, ह्या कंपन्या राजकीय लोकांच्या आहेत. त्यांचा नियम असा आहे की दुधाचे भाव पाडायचे, आमा पावडर तयार करून घ्यायची, दूध पावडर, दुधाचे भाव चढून द्यायचे आणि चढ्या भावात दुधाची पावडर विकून टाकायची. फायदा कोणाचा? त्यांचा. कारण जर 25 रुपये लिटरनी दूध घेऊन जर पावडर तयार करेली आणि दुधाला 35 रुपये भाव असताना जर पावडर विकली, फायदा कोणाचा होणार आहे? त्यांचाच. शेतकरी मेला, जगन का? शेतकरी जगन का? ही दुधाचे भावाची सिस्टीम आहे. आणि एवढं होऊन पण शेतकरी पार मरायला टेकलाय, शेतकरी फाशी घ्यायला लागलाय, पण शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला कुणालाच वेळ नाही. यांची वेळ कशात चालू आहे माहिती आहे का? मला एक सांगा तुम्ही, आता एवढ्या राजकीय पार्ट्या आहेत आपल्याकडं, भाजप आहे, शिवसेना आहे, राष्ट्रवादी आहे, काँग्रेस आहे, बाकीच्या आहेच. आता ह्या पार्ट्या आलटून पलटून सत्तेत बसलेल्या पार्ट्या आहेत, बरोबर आहे की नाही? तर ह्या पार्ट्यापैकी, ह्या पक्षापैकी किती पक्षांनी शेतकऱ्याच्या प्रश्नावरती उग्र स्वरूपाचे आंदोलन केले का? एखादं आंदोलन करायचं आणि शेतकऱ्याला त्याचा फायदा होईल असं एखादं आंदोलन सांगा मला तुम्ही. उलट ज्या ज्या वेळेस शेतकऱ्यांनी आंदोलन केले त्या त्यावेळेस काही ठिकाणी शेतकऱ्यावरती लाठीचार्ज झाला, काही ठिकाणी अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडल्या, काही ठिकाणी पाणी मारलं, तर काही ठिकाणी गोळीबार केला शेतकऱ्यावरती गोळीबार केला. असं सुद्धा आपल्या राज्यात घडलेलं आहे. तुम्ही इतिहास पाहू शकता. फार पूर्वीची गोष्ट नाही, 5-10 वर्षापूर्वीचा विषय हा. गोळीबार झाले. आता शेतकऱ्याची अशी परिस्थिती झालेली आहे का निसर्गानं साथ नाही दिली. निसर्गानं साथ न दिल्यामुळं उत्पन्न कमी झालं. उत्पन्न कमी झालं म्हणजे खाणारे माणसं तर तेवढेच आहेत ना, खाणारे माणसं वाढली थोडीच. मग शेतकऱ्यांनी काय करायचं? आणि कृषीप्रधान देश, आपला देश कृषीप्रधान देश, खेड्याकडे चला. आज तुम्ही सरकारी नोकरीवाल्यांना पेन्शन योजना लागू करू राहिले. अरे तुमच्यात जर हिंमत असन आणि तुम्हाला जर शेतकऱ्यांसाठी काहीतरी करायचं असन तर तुम्ही शेतकऱ्यांसाठी पेन्शन योजना लागू करा ना. आणि विचार करा, विषय किती महत्त्वाचा आहे. तेलंगणामध्ये त्या सरकारने शेतकऱ्यांना पेन्शन योजना लागू केली आणि शेतकऱ्यांनीच तिथलचं सरकार पाडलं. म्हणजे आपल्याला नेमकं काय पाहिजे शेतकऱ्यांना? सरकार जे देतंय ना फुकटचे गहू तांदूळ, फुकटचे गहू तांदूळ दिल्यामुळं शेतकऱ्याच्या मालाला भाव वाढणार आहे का? कारण जर लोकांना तिथं फुकट भेटतंय तर ते तुमच्याकडून विकत घेते ना. 2000 साली गव्हाचं मार्केट 2,500-3 हजारच होतं, तेव्हा फुकट सिस्टीम नव्हती 2000 साली. आज 23 वर्षानंतर सुद्धा गव्हाचं मार्केट 2,500-3 हजारच आहे. का? फुकट सिस्टीम आहे. तिकडे फुकट भेटतं, तुमचं घेईन कोण? उलट जोक करते लोक, जोक की रेशन कार्डावरती मटण मिळावं, रेशन कार्डावरती बाजरीची भाकर भेटली पाहिजे. बापाची पेंड आहे का तुमच्या? बापाची पेंड आहे? तुम्ही शेतकरी चवून खाल्ला रे. आणि ज्यावेळेस शेतकऱ्याला काहीतरी द्यायचं राहतं त्यावेळेस तुमच्या तिजोरीत खडखडाट राहतो, तो तुमच्याकडे काहीच नाही राहत. का? आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय सांगितलं का, हा देश, हे राज्य सगळ्यांचं आहे, इथं जे काही आहे ते समान आहे, सगळ्यांना सारखं मिळालं पाहिजे. मग इथं नोकरदाराला जादा मिळतं आणि शेतकऱ्याला कमी का मिळतं?
बरोबर आहे का चूक आहे भावांनो? मी जर चुकीचं बोलत असलो ना तर तुम्हाला खरंच सांगतो, तुमच्या पायातली चप्पल काढा आणि माझं तोंड फोडा. पण मी शेतकऱ्याच्या हक्कासाठी बोलतोय, बोलत होतो, बोलत राहणार, काही होऊन द्या. मी जर आता दुसरा विषय राहिला महत्त्वाचा, का मी मराठा आहे, मला माझ्या जातीचा अभिमान आहे, मी कोणत्या जातीची टिंगलटवाळी कधीच करीत नाही. तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकता. मग मी मराठा समाजाला आरक्षण मिळावं याच्यावरती व्हिडिओ बनवल्यानंतर आपल्या बऱ्याच भावा बहिणींना त्रास नाही व्हायला पाहिजे हो. कोणाला? मला तर झालाच नाही ना. बघा तुम्ही विचार करा, मी जे बोलतो ना मुद्देसूद एकदम तुम्हाला पटन असं बोलतो. नाही पटलं ना, माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की माझा जर मुद्दा तुम्हाला पटला नाही ना तर व्हिडिओ पाहू नका, पण वाईट कमेंट करू नका. काय वाटतं तुम्हाला याच्याबद्दल नक्की कमेंट करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि शेतकऱ्यांना पेन्शन लागू झाली पाहिजे का नाही पाहिजे हे नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे पण कमेंट करून सांगा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.